शुक्रवार पेठेतील शेटेवाड्यात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचं विधिवत पूजन करून शनिवारपासून अत्यंत मंगलमय वातावरणात श्री सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ झाला.
तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला येत्या सोमवारपासून अर्थात बारा जानेवारीपासून अत्यंत भक्तिमय वातावरणात प्रारंभ होत असून यानिमित्त सर्वत्र उत्साहाचं चैतन्याचं वातावरण आहे. दरम्यान यात्रेतील धार्मिक विधींना रूढी परंपरेप्रमाणे शनिवार दिनांक दहा जानेवारीपासून अत्यंत मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड शिवशंकर कंठीकर यांनी हिरेहब्बू यांच्या वाड्यातून शुक्रवार पेठेतल्या कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात आणला. या ठिकाणी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांचं आगमन झाल्यानंतर शेटे यांचे वारस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्या हस्ते अत्यंत मंगलमय वातावरणात योगदंडाचं विधिवत पूजन करण्यात आलं. या प्रसंगी सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, सुरेश हब्बू, सदानंद हब्बू, राजेश हब्बू, विश्वनाथ हब्बू, अप्पासाहेब स्वामी वांगी, तम्मा शेटे, सिद्धेश्वर कंठीकर, श्रीशैल कंठीकर, सुभाष स्वामी मजरेवाडी आदींची प्रमुख उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर योगदंडाची आरती करण्यात आली. या प्रसंगी विजयाताई थोबडे, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सौ सुचेता थोबडे, सौ श्रद्धा थोबडे, मल्लिका थोबडे, सौ ललिता थोबडे तसंच राजश्री थोबडे आदींची उपस्थिती होती. दरम्यान या पूजनानंतर ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी पाद्यपूजा केली. यावेळी भक्तिमय वातावरणात होम हवनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर
की जय, भ्रमरांबिका माता की जय, श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
महाप्रसादाचा कार्यक्रम होऊन हिरेहब्बूंना आहेर करण्यात आला. रूढी परंपरेप्रमाणे अत्यंत उत्साहात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाच्या पूजनानं यात्रेतील धार्मिक विधींना शनिवारपासून प्रारंभ झाला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्यानिमित्त योगदंडाच्या पूजनाच्या माध्यमातून श्री सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं, याचं एक वेगळं समाधान, वेगळा आनंद मनाला प्राप्त होतो, अशा भावना ॲडव्होकेट रितेश थोबडे तसंच ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी या निमित्तानं व्यक्त केल्या. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी, सोमशंकर देशमुख, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, पुष्कराज काडादी, बसवराज अष्टगी, बाळासाहेब भोगडे, मल्लिकार्जुन कळके, पशुपती माशाळ, महेश थोबडे, सुधीर थोबडे, प्रतीक थोबडे, सिद्धेश थोबडे, संदेश भोगडे यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. भक्तगणांना महाप्रसाद देण्यात आला. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहर परिसरात चैतन्यमय वातावरण असून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या जय जयकारानं अवघी सोलापूर नगरी दुमदुमून जात आहे.